नमस्कार मित्रांनो, सम्राट मराठी माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना अर्ज सुरू आहेत. लगेच अर्ज करा. तुमच्या एस एस सी जवळच्या सेवा केंद्रामध्ये जाऊन अर्ज करू शकता. संपूर्ण माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये सांगणार आहे, कसं काय कागदपत्रे लागणार आहेत ते. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. चॅनलला नवीन कोणा सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा, समधी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. मुंबई, सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. कृषी पंप योजना. महाराष्ट्र शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने आणखी एक महत्त्वाकांक्षी योजना राबवली आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना अंतर्गत शेतकऱ्यांना दिवसा मोफत वीज उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी आता ऑनलाईन अर्ज करू शकतात. तुम्ही जवळच्या सेवा केंद्रामध्ये जाऊन अर्ज करू शकता. महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या विकासासाठी म सतत नवीन नवीन योजना आणत असते. पाच दर्गीत मागेल त्याला सौर कृषी पंप योजना शेतकऱ्यांच्या वीज गरजेसाठी महत्त्वाची ठरली आहे. सोलार पंपाचा उपयोग करून राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार आहे. यामधून शेतकरी आपल्या शेतीसाठी दिवसभर पाणी देऊ शकतील. शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध करून देण्याचे हे धोरण सौर कृषी पंप वापरण्याच्या उद्देशाने आखले गेले आहे. राज्य सरकारचे उद्दिष्ट आहे की या योजनेद्वारे सोळा हजार मेगावॅट ऊर्जा निर्मिती केली जाईल. त्या यामुळे शेतकऱ्यांचा वीज बिलाचा भार कमी होणार आहे. तसेच तसेच पर्यावरणाचाही फायदा होईल. दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पात ही योजना जाहीर करण्यात आली होती. मागेल योजना सौर कृषी पंप योजना आणि आता ती प्रतीक्षेत आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील सुमारे आठ लाख शेतकऱ्यांना मोफत सौर पंप दिला जाणार आहे. सरकारने शेतकऱ्यांना त्यांच्या शेतासाठी दिवस बारा तास वीज पुरवठा करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. त्यामुळे रात्री अपरात्री पिकांना पाणी देण्याची वेळ येणार नाही. सौर पंपाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता विजेचा ताण न घेता आरामात पाण्याचा पुरवठा करता येईल. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सोपी आणि सुटसुटीत आहे. शेतकऱ्यांना महावितरण कॉम इन या महावितरणच्या अधिकृत वेबसाईटवर जा अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी भरण्यासाठी शेतकऱ्यांनी वरील आवश्यक कागदपत्रे अपलोड करावीत लागतील. तांत्रिक तपासणीनंतर अर्जाची मान्यता दिली जाईल आणि नंतर सौर पंप बसवण्याची प्रक्रिया दिली जाईल. ही वेबसाईटची लिंक आपल्या बायोमध्ये दिली जाईल आणि लागणारे डॉक्युमेंट सांगतो: Aadhaar card, passbook, PAN card किंवा आणि सातबारा लागणार आहे. ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज घरी बसल्या करू शकतात. नवीन कोण चॅनल असेल तर सबस्क्रायबर करा. संपूर्ण राज्यभर या योजनेअंतर्गत अंमलबजावणी जोरात सुरू आहे. योजनेच्या यशस्वीतेमुळे शेतकऱ्यांना जलसंपत्तीत योग्य व्यवस्थापन करण्याची संधी मिळाली आहे. पुढील क काही महिन्यात अधिक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार असून सरकार या योजनेसाठी अजून निधी मंजूर करण्याचा विचार करत आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलला नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईबर करा.